अडावद गावातील वाचक बंधू, भगिनी, ज्येष्ठ नागरिक, सर, तसेच सर्व शुभचिंतक व प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते आवाज जय महाराष्ट्र या वृत्तपत्राचे अडावद येथे विमोचन सुरू आहे. हा केवळ एक पेपर नाही, हा आपल्या गावाचा, आपल्या प्रश्नांचा, आपल्या माणसांचा आवाज आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच दररोज सकाळी आपल्या घरात सत्य, निर्भीड आणि लोकाभिमुख पत्रकारिता पोहोचावी यासाठी आजच वर्गणीदार व्हा. अडावद गावातील हा एकमेव प्रिंट मीडिया वृत्तपत्र आज वाचकांचा विश्वास मिळवत आहे, सकारात्मक प्रतिसाद मिळवत आहे आणि हाच विश्वास आमच्या पत्रकारितेची खरी ताकद आहे. आपणही या प्रवासाचा भाग व्हा, वर्गणीदार व्हा आणि एक नवीन इतिहास लिहिण्याची संधी द्या. कारण हे माध्यम फक्त बातम्या देण्यासाठी नाही. ही आहे विचारधारा, हा आहे लोकशाहीचा आवाज, हा आहे जनतेचा बुलंद स्वर. आवाज जय महाराष्ट्र, सत्याच्या बाजूने, समाजाच्या हितासाठी आणि आपल्या गावासाठी. आजच वर्गणीदार व्हा. आवाज जय महाराष्ट्र.